छत्रपती संभाजीनगरच्या पैठण गेट चौकात असलेले दिल्ली ढोलवाले सुप्रसिद्ध ब्रँडेड ढोलांसाठी ओळखले जातात. येथे तुम्हाला जम्बो ढोल, नाशिक ढोल, लेडीज ढोल तसेच ताशामध्ये राजाराणी ताशा आणि विविध ब्रँडेड वाद्ये अत्यंत परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध आहेत. उत्सव आणि सोहळ्यांसाठी योग्य ठिकाण म्हणजे दिल्ली ढोलवाले.
ढोल आहे.
बरं, याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे 2000 रुपये. स्टेनलेस स्टील है.
काय का बने हुआ है वो गंगा जमुना ताशा?
ये तांबे का ही है, पूरा तांबा है.
पूरा तांबे का. और इसका वैशिष्ट्य क्या है दादा?
इसका वैशिष्ट्य ये है कि ये बजने में अच्छा ही है और ये आवाज़ एकदम, ये ताशा ऐसा ये चार ताशे का एक ताशा है. इसका ये वैशिष्ट्य है.
रेट कैसा है?
इसका रेट है 7000 रुपये. हे आमचे कारागीर आहे शेख सत्तार आणि हे शेख रशीद.
संभाजीनगरमध्ये ढोलमध्ये काय काय नवीन आणलेलं आहे?
नवीनता ते पुणेरी ढोल आहे, 2-3 वर्षापासून ते चालू आहे आणि त्याच्या लई ते कस्टमरची माग आहे. पुणेरी ढोल, पुणेरी ढोलमध्ये साईज आहे, तीन साईज आहे, एक 26 इंची, एक 27 इंच, एक आणि एक 25 इंच. हे तिन्ही तिन्ही पण साईज चांगलं चालते एकदम. आणि दुसरं आहे जम्बो ढोल. जम्बो ढोल तर आम्ही काढलेलं स्वतः आमच्या औरंगाबादची ते काढलेलं आम्ही आणि ते कमीत कमी हे 15-20 वर्षापासून हे चालू आहे जम्बो ढोल. आणि दुसरा लेडीज ढोल, लेडीज ढोल तर पण चांगलं आहे. आणि हे दोन ढोलाची मागणी कस्टमरची चांगली आहे. आणि पुणेरी ढोल ते मोठे पथक असते, ते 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 वाजवतात ते. आणि जम्बो ढोल आणि लेडीज ढोल ते सारखं येते.
बरं, ढोलमध्ये काही स्टिकर लावलेले आहेत, चित्र, ते ते कोणते ढोल आहे आणि ते कोणत्या प्रकारचे ढोल आहे?
ते त्याच्यावरती ते प्रिंटिंग करायला आहे. ते कंपनीमधून आम्ही बनवून आणलं ते. प्रिंटिंगचं आहे ते महाबली तसं आपण जसं जसं सांगितलं तसं ते प्रिंटिंग येते ती.
बरं, छत्रपती संभाजीनगरच्या गणेश भक्तांना तुम्ही काय आवाहन करणार?
आम्ही तर चांगलं तर प्रसिद्ध देऊ राहिलो आम्ही कस्टमरला आणि कस्टमरची पण आवड आहे त्याची ढोलाची.
तुमचं हे काय वैशिष्ट्य आहे तुमच्या दिल्ली ढोल दुकानचं?
आमचे वैशिष्ट्य आहे ते आम्ही पहिले आम्ही आमची चौथी पिढी आहे. आमच्या वडिलांनी हे काढले ढोल. औरंगाबादमध्ये ढोल नव्हतं. मुंबई आणि नगर, पुण्यामध्ये ढोल होते. आमच्या वडिलांनी हे ढोल काढले इथं औरंगाबादमध्ये.
नगर पुण्याचे ढोल आता छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादमध्ये अवेलेबल आहे तुमच्याकडं?
हा, आहे ना, अवेलेबल आहे.
बरं, यावर्षी डीजे मुक्त जयंती, आपला गणेश उत्सव साजरा होणार आहे, तर याचं
नाही, फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये. काय काय लय लय फरक पडलेला आहे डीजे बंद बंद झाल्याने.
तसं ढोल खरीदताना जे ते लोकांनी कशा प्रकारचे खरेदी करावी असं लोकांना काय तुम्ही आवाहन करणार?
आमचं तर आहे की तुम्ही कस्टमर यायचं आणि ढोल घेऊन जायचं आणि चांगल्या प्रकारे आम्ही बनवतो ढोल आणि चांगल्या प्रकारे आम्ही हे करतो. आम्ही क्वालिटी आमच्याजवळ.
बरं, ग्राहकांनी काय पाहून घ्यायला पाहिजे ढोल तुमच्याकडे?
ढोल आहे ना, गरवारे फायबर असतं ते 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 पाहून घ्यायचं आणि दुसरा सिंगापुरी फायबर आहे, हे चांगलं वाजतं. पहिले पहिले कसं, पहिले चमडा वापरत होते. आता चमडा ते पाण्यामध्ये भिजतं आणि वाजत नाही, म्हणून फायबर काढलेला. फायबर लगेच तयार करायचं, लगेच वाजवायचं. तसं त्या चमड्यामध्ये कसं आहे, त्याला भिजवावं लागतं, भिजवलं मग फिट करावं लागतं. फिट केल्यानंतर त्याला सुकावं लागतं. आता सुकण्या सकण्याची काही गरज नाही. फायबर लगेच तयार होतं, लगेच फिट होतं आणि लगेच वाजवायचं, असं आहे फायबरचं.
बरं, ग्राहकांसाठी या ढोलची किंमत कशा कशा आहे?
ग्राहकासाठी लेडीज ढोल आहे 1000 रुपये आणि जम्बो ढोल आहे 1400 रुपये आणि पुणेरी ढोल आहे 2200 रुपये. आणि ताशामध्ये दोन तीन प्रकार आहे. ताशामध्ये एक गंगा जमुना ताशा आहे, त्याच्या 7000 रुपये किंमत आहे. आणि दुसरा राजा राणी ताशा आहे, राजा राणी ताशा आहे 1200 रुपयाला आणि दुसरा ते स्टील ताशा आहे, त्याचे 1000 रुपये किंमत आहे.
बरं, ग्राहकांना जर तुमचा ढोल घ्यायचा असेल तर तुमचा पत्ता सांगा इथला.
आमचा पत्ता आहे पैठण गेट, दिल्ली तबलेवाला, संभाजीनगर, औरंगाबाद.
आपलं नाव?
माझं नाव शेख मतीन शेख हबीब.
तुमचा मोबाईल नंबर वगैरे काही?
माझा मोबाईल नंबर आहे 9860289174.